मी व्हिडिओच काढणार आहे आता.
अरे मग का तुला काय मुद्दाम ढकललं का काय? तू पाचशे रुपये जर नसते हरवले तर मग तुला काय जखमा, तुला ढकलल्यामुळे डोकं फुटलं तो. मी काय तुला मुद्दाम केलं का ते? हा हा मला हौस आली होती तुला, मग तुला नीट पैसे ठेवता नाही आले का?
पण इतकं कसं बाराचं असं नीट वागायला लागलं, नीट वागायला लागलं, एक दोन महिने झालं नीट वागायला लागलं, एवढं तमाशा घातल्यानंतर आणि परत जसं वागायचं तसंच वागायला लागलं ना. हा.
अरे पण पाचशे पैसे काय झाडाला पिकत आहे का? मला हे म्हणायचं आहे. हा ती काय दहा आणि पाच रुपयाची गोष्ट आहे का म्हणून तुला ते स- समजून सांगायला?
पण मी विसरले होते, जिकडे ठेवले तिकडे मला माहीत नव्हते, म्हणून पाचशे रुपयासाठी या माणसाने लगेच आहे ना भिताडीवर ढकलून दिलं.
दबून गेलं म्हणजे तुला बोलायला सोपं वाटतं, दिवसभर इथं गांड घासावं लागत तेव्हा ते तेवढे पैसे भेटते मला.
मग लगेच असं बायकोचं डोकं बिकन फोडते का कुणी?
काय मुद्दाम फक्त लोटलं फक्त भितडीवर तुला वापरायला लागला त्या कडीचा, काय मी मुद्दाम केलं का ते?
हा? इतकं विचित्र माणूस होता ना, याचे ना इथून मागं व्हिडिओ टाकत नव्हते, पण मी आता परत चालू करणार आहे व्हिडिओ टाकायला. जे होईल ते होईल.
हा टाक.
लोकाला वाटतं खोटं खोटं, पण हे किती विचित्र नमुना आहे ना. माझी मला माहिती वीस वर्ष झाले या नमुन्यासंग राहते मी, त्याच्यामुळे ना काय क्वालिटीचं आहे काय नाही. को कुठला नवरा असेल बरं, एखाद्या वेळेस चुकून हुकून होतं ना, एकीकडे पैसे ठेवल्यानंतर माणसाला वाटतं इथं होते कुठं गेले असं वाटतं ना. तीनदा माणसाला पैशाची जागा काम नसल्यानंतर आहे ना खर्चन म्हणून बदलावं लागते, म्हणून ध्यानात नव्हतं राहिलं तर लगेच मारण हाणन, लगेच शिव्यान बिव्यान.
ते तुला मारण हाणणं केलं, मुद्दाम नाही केलेलं, बाकीची पंचायत करीच नाही. तुला फक्त पाचशे रुपयाची विचारलं, बाकीची पंचायत नाही करायला लावलं तुला मी.
मी व्हिडिओच काढून टाकणार आहे.
हा, टाक काय करायचं ते.
लोक बायका लोकांच्या नवरे घालू राहिल्या कुठं किचन वाट्यात, कुठं कुकरमध्ये, कुठं ड्रममध्ये, आणि इथं हे नवरायचं आहे ना एखाद्या दिवशी ना मला बसार मारून टाकायला बसलेलं आहे.
मारून टाकायला काय तुला फक्त मी काय नुसतं लोटलं भितडीवर, काय मुद्दाम केलं का ते?
इथून मागं बी ना मी जेव्हा दोन तीन महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकत होते ना तेव्हा दारू पित होतं, दारू पित होतं, लय नाटकं करीत होतं, आ तमाशा करीत होतं. पण मी खोली बघितली होती माहेराला ता अशा भांडणाच्या आणि तांडवामुळं पर पसारा न्यायला गाडी बिडी आणली होती, तेव्हा लगेच सगळ्यांनी समजून सांगितल्यानंतर तेवढं पुरतं तेवढं चांगलं वागायला लागलं. दारूचं औषधं बिवषधं आणून सगळं हे केलं, चांगलं वागायला लागलं आणि आता परत हाय त्याच गुणावर यायला लागलं.
इतका विचित्र नमुना आहे ना, खरंच ना, शपथ ना.
हम्म. स्वतःच दुसरं दिसत ते वागलेलं, दुसऱ्याचं बरं ते करती.
एखाद्या दिवशी मारून टाकायला बी नाही कमी करणार मला.
ए नाही बन बन करू, काय मुद्दाम नाही केलेलं मी ते. हा.
ह्यात ह्या माणसाच्या थोबाकडे बघून सांगा, हे गरीब आहे का काय? हा गरीब वाटत का?
नाही नाही वेलेश. हा.
हा गरीब आहे हे थोबाड. हा सगळ्या दुनियाला गरीब दिसत. हा
हा जाय वय तिकडं.
हा
तिकडं होती का तू?
जोवर बायको असते ना तोवर माणसाला किंमत कळत नाही बायकोची.
हा जाय. मर एका बरची मेली ती मेली, काय आऊत नाही पळून तो.
तुकडे तुकडे कोण घाली ना?
हा.
हा घालेन का कोणी? हा एवढं हायतवर माणसाचा जीव घेते आटापिटा करू ना, काम धंदे नाही काही नाही, निसा तमाशा घालायचा घरात.
बर बर, आम्ही तमाशे घालतो.
स्वतःला ढकलला असतं तर मला फार जीवच घेतला असता, माझा गळाच दाबला असता.
अरे पण पाचशे रुपये काय गोष्ट तुला काय कमी वाटते की ती पाचशे रुपये?
मग चुकून राहिले होते ना दुसरीकडं, मी काय जाणून बुजून हे केलं होतं का? चोर मी काय चोरले बिरले काय स्वतःचे पैसे?
मग कुठं आहे मग चुकून राहिलं? हा.
हा
अहो डोकं काय लागलं ते करते नाही.
मारून तरी टाका मग एकदाच.
मी एवढा भूक नाही उठेल.
हा आ गु खाऊन नाही उठेल म्हणून असं दना दना कसं बी माणसाला कुठं ढकल कुठं काही कर लगेच हे करायचं बावट. आणि
हा.
ते बी करणार आहे एखाद दिवशी, मला माहिती, मला आहे ना ते बी माहिती की एखाद दिवशी ना जीव घ्यायला बी नाही कमी करणार.
करीन जाय.
हा आणि टाक मग आत्ताच मारून टाका, टाका.
करीन.
हां धरा. हां
तिकडं होय बरं का, माझं डोकं खाऊ नको आज सांगतो मी. शिस्तीत होय तिकडं.
आत्ताच्या घडीला पाहिजे नव्हते हो तुम्ही, खरंच ना. आत्ता चांगल्या चांगल्याला बायका भेटाना, तुम्हाला भेटल्या तर त्यांना नीट वागवता येईना, सोन्यासारखी लेकरं बिकरं असून.
हा हा जाय. उगाचच आपलं नाटकं करायची ना काय ते करायची.
नाटकं काय केले? हा कशाला ढकललं होतं मग मला डोकं फुटलं?
अरे मग झक मारायचे पैसे माझे व्यवस्थित व्हायचे ना.
हा नाटकं काय झाले याच्यामध्ये?
मग
हा
उगाच बोलायला येते होती मोकळी.
इतका विचित्र नमुना नवरा कोणाचाच नसन, शपथ ना. घरातली चिंधे बांधले, घरातलं सगळे केलं आणि वरून शानपाना करून राहिलं. एखाद्या नवऱ्याने डोकं फुटल्यावर बायको दवाखान्यात नेली असती.
हम्म.
पाचशे रुपयासाठी एखादा नवरा पार डोकन बिकन फोडतो म्हणल्यानंतर खरंच ना काय दुनिया आली, लय कलियुग बिघडलं, लय म्हणजे लय. एखाद्याचा जीव यांना सोपा वाटतो, एखाद्याला लागलं हाणलं मारलेलं यांना सोपं वाटतं. ह्यांना हाणलं मारल्यानंतर कसं होतंय बघावं माणसाने. पण य साम ती काय म्हणते ना माणसाला हे बंधन, नवऱ्याने किती बायकोला मारलं ना चालतं, फक्त बायकोनी ना नवऱ्याला एखादी शिवी जरी दिली ना लगेच ही लय आगावेनी, ही लय अशी, ही लय तशी. मग लगेच बायकोच्या नावाने साऱ्या दुनियात, साऱ्या गणगावात, साऱ्या गावात बोबाटा होतो. हीच बाया लय आत्रा बेन, हीच अशी न हीच तशी आहे. नवऱ्याने फार बायको जरी मारून टाकली तरी तो दोन दिवसात जेलमधून येतोय. जान एवढं बंद कर ग बाळा.